शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक या एरियामध्ये संपूर्णपणे जे यू टर्न सोडलेले होते, त्या यू टर्नच्या मध्यभागी पूर्णपणे रस्ता खचल्यामुळं किंवा मधला भाग खचल्यामुळं कटाव निर्माण झाले होते, ज्यामधून दुचाकी वाहनांना चालणं किंवा प्रवास करणं अवघड झालेलं होतं. मात्र मागच्या 3 दिवसापूर्वी या कंपनीला आणि केज तहसीलच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आलं होतं आणि आज आपण पाहू शकतोय कंपनीनं हे काम प्रत्यक्ष सुरू केलेलं आहे. हा भाग आहे केज शहरातील बस स्थानकाच्या समोरचा हा कटाव आहे जो निर्माण झाला होता, ज्यामधून खरं तर इकडं बऱ्याचशा शाळांना जाणारे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी जे दुचाकी वाहनं किंवा सायकलवरून जात होते, त्यांच्यासाठी हा रस्ता खूप अडचणीचा झाला होता. आणि आज शहरातील हे सर्व कटाव जे आहेत हे या ठिकाणी भरून घेण्यास.